स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शरद कांबळे यांनी चंदूर इथं एका सावकाराकडं 7 टक्क्यानं 70,000 रुपये कर्ज काढलं होतं. त्यातील 1,15,000 रुपये परत देऊन सुद्धा त्यांच्याकडील मालवाहतूक गाडी घेऊन त्याची परस्पर विल्हेवाट लावल्याप्रकरणी योगेश पाटील, जयंत जाधव या दोघांवर विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत. हातकणंगले इथं राहणारे शरद कांबळे यांनी काही दिवसांपूर्वी चंदूर इथल्या योगेश पाटील यांच्याकडं टेम्पो घाणवत ठेवून त्यांच्याकडून 70,000 रुपये 7% व्याजानं घेतले होते. त्यांनी स्टॅम्प, कोरे चेक, कोऱ्या कागदावर सह्या देऊन व्याजानं पैसे घेतले होते. व्याजापोटी 1,15,000 रुपये त्यांनी दिले होते. तरीसुद्धा गाडी परत देत नसल्यामुळं शरद कांबळे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जाऊन योगेश पाटील राहणार चंदूर, जयंत जाधव राहणार गावभाग या दोघांविरोधात तक्रार दाखल केली. पैसे देऊन सुद्धा टेम्पोची परस्पर विक्री केल्याप्रकरणी या दोघांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्याजापोटी पैसे दिले असताना टेम्पो देत नसल्यामुळं शरद कांबळे यांच्या पत्नीनं शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्याकडे तक्रार दाखल करण्याची मागणी केली. याची दखल घेऊन दिलीप पवार यांनी दोन सावकारांविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. अधिक तपास घाटगे करत आहेत.